अंजूची नणंद शिल्पा माहेरच्या संपत्तीत हिस्सा मागण्यासाठी माहेरी आली होती. अंजूच्या सासूचं पण म्हणणं होते की वडील ह्या जगात नाहीत तेव्हा दोघं बहीण भावांमध्ये संपत्तीची समान वाटणी करून टाकली पाहिजे. परंतु अंजू आणि तिच्या नवऱ्याचं अमितचं म्हणणं होतं की कसली वाटणी व्हायला नाही पाहिजे, कारण की बहीण शिल्पाच्या सासरी संपत्तीची काहीच कमी नाही आहे आणि शिल्पाच्या लग्नामध्ये शिल्पाच्या वडिलांनी खूप खर्च देखील केला होता. तसेच खूप हुंडा देऊन तिचे लग्न एका श्रीमंत घरात केले होते. परंतु शिल्पा व तिची आई मात्र ऐकायला तयार नव्हते. शिल्पाच्या आईला वाटत असे की माझ्या नवऱ्याच्या संपत्तीवर सून अंजू मौज मजा करणार आणि या संपत्तीवर तर माझी मुलगी शिल्पाचा पण हक्क आहे. परंतु शिल्पाच्या आईला हे मात्र समजत नव्हते की तिच्यासाठी तिच्या वडिलांनी काहीच कमी नव्हते केले. तिला बाबांनी अगोदरच खूप काही दिलं होतं. तसे तिच्या लग्नामध्ये जवळजवळ 1 करोड रुपये खर्च केले होते. त्यातील 75 लाख तर त्यांनी हुंडा म्हणून दिला होता आणि राहिलेल्या 25 लाखामध्ये छान थाटामाटे लग्न करून दिलं होतं. ते 1 करोड रुपये तर त्यांनी संपत्ती विकूनच जमा केले होते. त्या संपत्तीवर काय अमितचा हक्क नव्हता का? त्यावेळी अमितने व अंजूने संपत्तीची वाटणीसुद्धा मागितली नव्हती आणि आता राहिलेल्या संपत्तीवर शिल्पा मात्र हक्क मागत होती. अंजूला चांगलंच माहीत होतं की शिल्पाच्या सासरी तिला नणंदसुद्धा नाही आहे, त्यामुळे तिला तर सासरची वाटणी करण्याची गरजसुद्धा पडणार नाही. काय आहे ते व ते तिचे व तिच्या पतीचंच होणार होतं. आणि माहेरून सुद्धा तिच्या वडिलांनी तिला भरपूर संपत्ती तिच्या लग्नात अगोदरच दिलेली आहे. हुंडा म्हणून 75 लाख रुपये दिले होते आणि 25 लाख लग्नात खर्च झाले होते. ही काही मामूली रक्कम नव्हती. परंतु शिल्पाचं म्हणणं होतं की अमितला सुद्धा त्याच्या सासरकडून चांगला भरपूर हुंडा मिळाला आहे, त्यामुळे इकडच्या माहेरच्या संपत्तीची समान वाटणी झालीच पाहिजे. तेव्हा अंजू म्हणाली, हो मला माझ्या माहेरहून भरपूर हुंडा मिळाला आहे आणि ती माझ्या माहेरची संपत्ती आहे, परंतु तुला त्याच्याशी काय देणे घेणे आहे आणि मी तुझ्यासारखं माहेरी नाही चालले माहेरच्या संपत्तीत वाटणी मागायला. जसं तुझ्या वडिलांनी इथलीच काहीच संपत्ती विकून तुझ्या लग्नामध्ये खर्च केला, तसंच माझ्या वडिलांनी सुद्धा माझ्या माहेरची थोडी संपत्ती विकून माझ्या लग्नामध्ये खर्च केला आहे. तसेच मला तुझ्यासारखंच माझ्या बाबांनी पण लग्नात भरपूर हुंडाही दिला, म्हणून मी काही त्यांना तुझ्यासारखा हक्क मागत नाही. राहिलेल्या संपत्तीमध्ये हक्क मागण्याचा मला काही अधिकार नाही. मी खुश आहे, मला जेवढी संपत्ती वडिलांनी लग्नामध्ये दिली आहे त्यातच मी समाधानी आहे. अशा प्रकारे तुझ्याकडे पण तुझ्या बाबांनी दिलेली संपत्ती आहेच की, तरी पण तुला माहेरच्या संपत्तीचा लोभ आहे. तेव्हा शिल्पा म्हणाली, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही.
तुम्ही तुमच्या माहेरकडून संपत्ती घ्या किंवा नका घेऊ, परंतु मग इथून मात्र माझ्या संपत्तीचा समान वाटा पाहिजेच आहे. यासाठी मला कायद्याचा आधार घ्यावा लागला तरीसुद्धा तो मी घेईन. या सर्व गोष्टी शिल्पाची आई मात्र शिल्पाला पूर्ण साथ देत होती. अमित म्हणाला, ठीक आहे, तुला संपत्तीचे हिस्सा देतो, पण त्याबरोबर आईची सुद्धा अर्धी जबाबदारी तुला घ्यावी लागेल. तेव्हा शिल्पा म्हणाली, अशा भावनिक गोष्टींचा माझ्यावर काहीही परिणाम होणार नाही. जे कायद्याने मला मिळणार आहे ते मिळेलच. असलं काही मला बोलून मी माझा इरादा बदलणार नाही. अंजू व अमितच्या लक्षात आलं होतं की आई व शिल्पा या संपत्तीची वाटणी केल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. आईला तर हेच सहन होत नव्हतं की त्यांची सून त्यांच्या नवऱ्याच्या संपत्तीवर ऐश करेल. मुलीला संपत्ती देण्याच्या नादात त्यांना त्यांचा मुलगा दिसतच नव्हता आणि हे पण कळत नव्हतं की अगोदरच मुलीच्या लग्नामध्ये वडिलांनी बरीच संपत्ती विकली होती. त्या संपत्तीची तर अमितला काही वाटणी पण मिळाली नव्हती. परंतु अंजू व अमितला समजून चुकले होते की आता काहीच होऊ शकत नाही, वाटणी तर होणारच आहे. तेव्हा अमित म्हणाला की संपत्तीची वाटणी करण्यासाठी मी उद्याच वकिलांना बोलावून घेतो. कायदा तर नक्कीच बरोबर वाटणी करेल संपत्तीची. हे ऐकून शिल्पा व तिची आई मात्र खूप खुश झाले. दुसऱ्या दिवशी वकील साहेब घरी आले. वकील साहेबांनी सगळ्यांना बोलावून घेतले. तेव्हा शिल्पा, तिची आई तसेच अंजू आणि अमित तिथे आले. तेव्हा वकील साहेब म्हणाले की सगळे लोक आलेच नाहीत, पहिल्यांदा सर्व लोकांना बोलावून घ्या, मग संपत्तीची वाटणीच करायला सुरुवात करू. तेव्हा शिल्पा म्हणाली, वकील काका, सर्व लोक तर आले आहेत, अजून कोणीच राहिलं नाही. त्यावर वकील साहेब म्हणाले, अजून 3 लोक राहिले आहेत. अमितने मला त्याचा नंबर दिला आहे, त्यांना कॉल केला आहे, येतीलच ते लवकर. आता मात्र शिल्पा खूप हैराण झाली की नक्की अजून कोण राहिलं आहे. तेवढ्या शिल्पाने पाहिलं की तिच्या तीनही आत्या येत आहेत. त्यांना पाहून शिल्पाची आई म्हणाली की तुम्ही आज इकडे अचानक असं कसं आलात? त्यावर आत्या म्हणाले की आम्ही असं ऐकलं आहे की तुम्ही लोक संपत्तीची वाटणी करायला लागलेला आहात, त्यामुळे आम्ही इकडे आलो आहोत. तेव्हा शिल्पा म्हणाली, संपत्तीची वाटणी माझ्यात व माझ्या भावात होणार आहे, तेव्हा तुम्ही इथे कशाला आलात? तेव्हा वकील साहेब म्हणाले, शिल्पा, संपत्तीची वाटणी कायद्याने होत आहे, त्यामुळे कायद्याच्या नियमानुसार संपत्तीची वाटणी होईल, तुझ्या म्हणण्यानुसार नाही. तुला वाटते माझ्यात व माझ्या भावातच संपत्तीची वाटणी झाली पाहिजे, तर तसं नसतं. कायदा सगळ्यांसाठी सारखा असतो. माझ्याजवळ सगळे संपत्तीचे कागद आले आहेत, त्यामुळे मी त्यानुसार वाटणी करतो. शिल्पा व तिच्या आईला तर काहीच समजतच नव्हतं की हे सगळं काय चाललेलं आहे.
वकील साहेबांनी बोलणं सुरू केलं. तुमची सर्व काही वडिलोपार्जित संपत्ती की जी अमितच्या आजोबांच्या नावावर आहे, तर त्यावर फक्त तुमच्या वडिलांचा नाही तर सर्व मुलांना सारखाच हक्क मिळणार आहे. तर सर्व जमिनीची लगभग लगभग किंमत 4 करोडची निघाली आहे. तर नियमानुसार प्रत्येक मुलांना 1 करोड रुपये मिळाले पाहिजेत. अमितच्या वडिलांचे 1 करोड व 3 आत्यांचे प्रत्येकी 1-1 करोड. अमितच्या वडिलांनी अगोदरच काही जमीन विकलेली आहे की ज्या जमिनीवर तिन्ही आत्यांचा सारखाच हक्क देखील होता आणि त्यावेळी त्यांना तर विचारलं सुद्धा नव्हतं. तुमच्या वडिलांनी जमीन विकून मुलीचं लग्न करून दिले होते, तर त्यातील 75 लाख तिन्ही आत्यांच्या हिश्श्याचे मिळून होते. त्यात अमितच्या व शिल्पाच्या वडिलांचे हिश्श्याचे फक्त 25 लाख होते. परंतु जी 1 करोडची जमीन शिल्पा व अमितच्या हिश्श्यामध्ये जात आहे ती विकून राहिलेले 75 लाख रुपये 3 आत्यांच्या मालकीचे आहेत, ते त्यांना दिले जातील आणि राहिलेल्या 25 लाख रुपयांमधील 12.5 लाख शिल्पाला व 12.5 लाख अमितला दिले जातील. आता राहिले हे घर, तर या घराचे कागदपत्र सुद्धा अमितच्या आजोबांच्याच नावावर आहेत. या घराचे सुद्धा 4 हिस्से होतील, 3 आत्यांचे 3 व 1 अमितच्या वडिलांचा. हे घर 2 मजली आहे, त्यामुळे खालच्या मजल्याचे 2 हिस्से व वरच्या मजल्याचे 2 हिस्से होतील. त्यातील तुम्ही लोक सर्वांनी मिळून ठरवा की घराचा कोणता हिस्सा कोणाला पाहिजे आहे आणि जो हिस्सा अमितच्या वडिलांना मिळणार आहे मग त्यात पण 2 हिस्से होतील. त्यातील अर्धा हिस्सा अमितचा व अर्धा हिस्सा शिल्पाचा होईल. हे सगळं ऐकून मात्र शिल्पा व शिल्पाच्या आईची हालत खराब झाली होती. इतके दिवस शिल्पाची आई स्वप्न बघत होती की सर्व जमीन विकून 4 करोड मिळतील आणि 2-2 करोड दोघा बहीण भावांना वाटून मिळून जातील. आपल्या मुलीला चांगलीच भरपूर संपत्ती मिळेल. पण कशाचं काय, इथे तर हातात फक्त 12.5 लाख रुपयेच येणार होते आणि शिवाय या एवढ्या मोठ्या घराचे पण 4 हिस्से होणार होते आणि त्यातही परत अमित व शिल्पाचे 2 हिस्से होणार असल्याचे बोलले जात आहे. तिन्ही आत्या मात्र मग खूप खुश होत्या आणि म्हणत होत्या की आम्ही तर स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की आम्हाला या वयात, या म्हातारपणात इतकी मोठी संपत्ती मिळेल आणि ते पण आपल्या माहेराकडून. तर शिल्पाची आई रागाने बोलली की लाज कशी वाटत नाही तुम्हाला की या वयामध्ये माहेरची संपत्ती घ्यायला आले आहात. तेव्हा तिन्ही आत्या म्हणाल्या, आम्हाला का लाज वाटेल? वहिनी जर आमची भाची माहेरीवरून येऊन स्वतःचा हिस्सा घेत असेल तर आम्ही का आमच्या माहेरचा वाटा घेऊ शकत नाही? कायदा तर सर्वांसाठी सारखाच असतो ना. हे सर्व बोलणे ऐकून शिल्पाला तर जणू काही झटकाच बसला होता. कुठं ती स्वतः 2 करोड रुपयांची मालकीण होण्याची स्वप्न पाहत होती आणि इथं तर तिच्या आत्याच 1 करोडच्या मालकीण होऊन बसल्या होत्या.
आता मात्र शिल्पाला व आईला कुठल्याही प्रकारची वाटणी करायची नव्हती, परंतु अंजू व अमितला मात्र वाटणी पाहिजे होती. तेव्हा अमित म्हणाला की आता तर वाटणी तर होणारच आहे. तेव्हा शिल्पा म्हणाली, काय दादा, अरे कसल्या गोष्टी करत आहे, मला तर कोणतीच वाटणी नको आहे. आई पण म्हणाली, वेडा झालास का अमित, चांगली संपत्ती आहे आपल्याकडे, कशाला वाटणी करायची, कशाला आपली संपत्ती आत्याच्या घरी जाऊ देतोस. तेव्हा अंजू म्हणाली की आई आता असं कसं, असं का, जेव्हा आपल्या घरातील संपत्ती शिल्पाच्या घरी जाणार होती तेव्हा तर तुम्हाला काहीच अडचण नव्हती, पण ही संपत्ती आता आत्याच्या घरी जाणार आहे तर तुम्हाला अडचण येत आहे. आता तर वाटणी होणारच आहे आणि ते पण कायद्यानुसार एक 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 विटेची वाटणी होणार. तेवढ्यात आई जोरात ओरडली, नाही नाही, काहीच कोणत्याच प्रकारची वाटणी होणार नाही. त्यावर वकील साहेब म्हणाले की मॅडम, कायदा आणि कायदा आपल्या म्हणण्यानुसार नाही चालत. तुम्ही स्वतः मला इथे वाटणी करण्यासाठी बोलवलं आहे आणि जेव्हा कायदेशीर वाटणी होते तेव्हा ती अशीच होत असते, दुसरा काही मार्ग नाही. तरीसुद्धा शिल्पाची आई ओरडली, नाही नाही, मला अजिबात वाटणी होऊ द्यायची नाही. तेवढ्या शिल्पाच्या आत्या म्हणाल्या की आम्हाला तर वाटणी पाहिजे आहे आता. अंजू आणि अमित सुद्धा म्हणाले, आम्हाला सुद्धा वाटणी पाहिजे आहे. आता मात्र शिल्पा व तिच्या आईला काय करावं हे समजेना, काय करावं हे समजेना झाले. त्यांनी स्वतःच्या पायावर जणू काही कुऱ्हाडच मारून घेतली होती. अंजू आणि अमित शिल्पाला म्हणाले की हे बघ शिल्पा, आता वाटणी तर होणारच आहे आणि त्या नियमानुसार तुला आता इथे येऊन तुझ्या वाटणीच्या आईची सेवासुद्धा करावी लागेल, कारण की आईची जबाबदारी फक्त माझ्या एकट्याच्या वाट्याची नाही आहे. हा जर तू तुझ्या फक्त मुलीसारखी या घरात आपल्या माहेरी सणावाराला आली असती तर तुला हक्काने माहेरपणाचं सुख देऊन मी आईची जबाबदारी नक्कीच घेतली असती, परंतु तू भाऊ होऊन हिस्सा घेतला आहेस तर भाऊ म्हणून तुला आईची जबाबदारी पण घ्यावी लागेल. आजपासून तू माझी बहीण नाही तर भावासारखीच आहेस, त्यामुळे तुला इथे राहून आईची जबाबदारी घ्यावी लागेल. आणि हो, बाबांच्या अंतिम संस्काराच्या वेळी तुझं काहीच योगदान नव्हतं, तर आता जेव्हा श्राद्धाचा महिना येईल ना त्यावेळेस बाबांच्या श्राद्धामध्ये सुद्धा तुला समान योगदान मिळेल. तेव्हा आई म्हणाली, वेडा झालास का अमित, हे सगळं शिल्पा का करेल, हे तर मुलाचं व सुनेचं काम असतं, तिच्या सासरचे बघणार की माहेरचं बघत बसेल. तेव्हा अंजू म्हणाली की आई, तुमच्या हिशोबानुसार सर्व काही होणार नाही आणि सगळं जर मुलाचे व सुनेचे काम आहे तर सासरची संपत्तीसुद्धा मुलगा व सुनेचीच असते, मुलीची नसते. आणि संपत्तीत जर मुलगा म्हणून वाटणी हवी असेल ना तर मुलगा म्हणून मुलाचे कर्तव्य पण निभवावे लागेल. त्यामुळे असं तर कधीच होणार नाही की मनात आलं म्हणून मुलगी होऊन माहेरी यायचं आणि माहेरकडून हक्काने सगळं सणवार करून घ्यायचे आणि जेव्हा मन करेल तेव्हा मुलगा व्हायचं आणि माहेरातील संपत्तीचा हिस्सा मागायचा.
शिल्पा व तिच्या आईजवळ अंजू व अमितच्या बोलण्यावर काहीच उत्तर नव्हतं. शिल्पाने आपल्या लोभीपणामुळे आपलं माहेर पूर्णपणे गमावलं होतं. शिल्पाच्या आईने मुलीच्या आंधळ्या प्रेमाखातर आणि सुनेने आपल्या नवऱ्याच्या संपत्तीवर मौजमजा करू नये म्हणून मुलीला माहेरासाठी मुकवले होते. अंजू आणि अमित वाटणी करण्याच्या निर्णयावर ठाम होते आणि शेवटी संपत्तीची वाटणी झाली. आत्याने मात्र आपल्या वाटणीची सर्व संपत्ती स्वखुशीने अमितच्या नावावर केली, कारण त्या तीनही आत्या काही शिल्पासारख्या लोभी नव्हत्या आणि त्यांचं म्हणणं होतं की आमच्या वडिलांनी आमच्या लग्नामध्ये भरपूर खर्च केला होता, त्यामुळे आम्हाला माहेराकडून कोणताही हिस्सा नको आहे. हा मात्र आमचा भाचा अमितची साथ मात्र नेहमीच देणार. त्यामुळेच आम्ही आमच्या वाटणीची हिस्सा घेऊन आम्ही स्वखुशीने आमच्याच भाच्याला देत आहोत. आता शिल्पाच्या नावावर मात्र तिच्या हिश्श्याला काहीच जास्त संपत्ती आली नव्हती आणि माहेरच्या लोकांशी पण तिचे नाते खराब झाले होते. त्यात माहेरची पण जबाबदारी तिच्यावर पडली होती. शिल्पाला आपली चूक कळाली होती, तसे तिच्या आईला पण चुकीची जाणीव झाली होती. शिल्पा म्हणाली, दादा वहिनी मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मला तुमच्याकडून संपत्तीची कोणतीही वाटणी नको आहे, त्यामुळे जसं पहिलं चालू होतं तसंच चालू राहू द्या. माझे माहेर मला पाहिजे आहे. परंतु अमित आणि अंजू या गोष्टीसाठी तयार नव्हते. ते म्हणाले, शिल्पा हे काय बोलत आहेस तू? कसलं माहेर पाहिजे तुला? माहेर तर फक्त मुलीचे असते. तू तर मुलगा आहेस, तू मुलगा म्हणून हिस्सा घेतला आहेस, त्यामुळे तुझे हे माहेर नाही तर घर आहे स्वतःचं. त्यामुळे आपल्या घरात राहा व आपल्या आईच्या प्रती आपली जबाबदारी सांभाळ. माझी आजपासून कोणीही बहीण नाही आहे तर एक भाऊ आहे आणि भावाला त्याचा हिस्सा मिळालेला आहे. त्यामुळे दोघे भाऊ मिळून आपापल्या हिश्श्याची जबाबदारी निभवतील. तेव्हा शिल्पा म्हणाली, दादा असे कसे होईल? मी माझे सासरचे बघू की माहेरचं बघत बसू? मला माझ्या सासरचं बघणं जास्त जरुरी आहे, कारण तिथे सगळी जबाबदारी माझ्यावर तर आहे. मी माहेर येऊन सारखी आईची काळजी कशी घेऊ शकेल? तेव्हा अंजू म्हणाली, हा सगळा विचार तर तू अगोदरच करायला पाहिजे होता. तेव्हा शिल्पाची आई म्हणाली, अंजू अगं तू हे काय बोलत आहेस? तुला माहीत नाही का आपल्या नंदेचे नाव घेऊन बोललं जात नाही, तिला वंस म्हणावं लागतं. तेव्हा अंजू म्हणाली की आई तुम्ही हे काय बोलत आहात? जोपर्यंत शिल्पा माझी नणंद होती तोपर्यंत मी तिला वंसच म्हणत होते, परंतु ती आता माझी नणंद राहिली नाहीये, तर ती माझा आता छोटा दीर झाली आहे आणि छोट्या दीराचे नाव घेऊनच बोललं जातं. असे म्हणून अमित व अंजू आपल्या तिन्ही आत्यांना तिन्ही आत्यांना सोडण्यासाठी गेटपर्यंत गेले आणि जाता जाता त्यांना म्हणाले की आता तुम्ही सर्वजण सणावारासाठी माहेरी नक्की येत जावा, कारण की माहेरी मुली आल्या तरच माहेरची शान असते, माहेरचं घर उजाळून निघते आणि या घराच्या मुली तर तुम्हीच आहात. तेव्हा सगळ्याजणी सणावाराला, राखीला, दिवाळीला नेहमी माहेरी येत जावा. आणि आत्याला सोडून आल्यानंतर अंजू व अमित गुपचूप आपल्या रूममध्ये निघून गेले. शिल्पा व तिची आई त्या दोघांकडे नुसतेच पाहत राहिले.
कारण त्यांना काय बोलावे काहीच उत्तर दोघींकडे नव्हते. त्या दोघींनाही खूप चांगल्या प्रकारे समजून चुकले होते की आज आपल्या लोभीपणामुळे तसेच मूर्खपणामुळे आपले शिल्पाचे माहेर कायमचे संपून गेले आहे. तर त्याच्यामुळे शिल्पाला आता फारच वाईट वाटत होतं. जे मिळवण्यासाठी ती आली होती ते तर काही मिळालं नाही, पण आईचा सांभाळ करायची जबाबदारी आणि प्रॉपर्टीचे फारच थोडासा हिस्सा तिला मिळाला होता. आपण दोघी चुकले म्हणून शिल्पा अमित आणि अंजूच्या खोलीत गेली आणि माफी मागू लागली. तिच्या पाठीमागे तिची आई पण गेली आणि मग अमितची माफी मागू लागली. अमित, आम्हाला माफ कर रे, आम्ही लोभीपणामुळे हे सर्व गोष्टी केल्या होत्या, पण कायद्यानुसार आत्यांनाही हिस्सा द्यावा लागेल हे आमच्या लक्षातही आलं देखील नाही. पण जेव्हा वकील आले आणि वकिलांनी सर्व गोष्टी समोर मांडल्या तेव्हा मात्र आमच्या पायाखालची जमीन सरकली होती. अमित आणि अंजू, मला माफ कर. आईनेच अशा प्रकारे माफी मागितली म्हटल्यावर शिल्पाने देखील दादा वहिनीची माफी मागितली. मग त्यावर अमितने देखील मोठ्या मनाने त्यांना दोघींनाही माफ केले. त्यावर मग अमित म्हणाला की अगं शिल्पा, पैसा काही प्रत्येक गोष्टीसाठी महत्त्वाचा नसतो. पैशासाठी नाती तोडणी ही खूप मूर्खपणाची गोष्ट आहे. ते तुम्हाला कसं समजलं नाही? आजकालच्या युगामध्ये सगळीच लोकं प्रॉपर्टीच्या मागे लागली आहेत, पण त्याचे काय परिणाम होतील याचा देखील विचार देखील ते करत नाही. नशीब तुझ्या लवकर काही गोष्टी लक्षात आल्या आणि आपलं नातं तुटण्याआधीच ते तू तू सावरलंस. बरं ठीक आहे, आता सगळं काही चांगलं झालं आहे तर तू देखील माहेरपणासाठी जेव्हा वाटेल तेव्हा तू येत जा. भाऊबीज, रक्षाबंधन, सणासुदीला येत जा आणि मान सन्मानाने माहेरी राहत जा. त्यावर शिल्पाला खूप वाईट वाटलं की एवढं चुकीचं वागून देखील आपला दादा किती चांगल्या प्रकारे समजून सांगतोय. तिने पुन्हा एकदा अंजू आणि दादाची माफी मागितली. शिल्पा, पुढच्या दिवाळीला मात्र सगळ्यांनी आनंदाने आमच्या घरी यायचे. आत्या आणि तू सगळे घरी आल्यावर घर कसं गोकुळाने भरून जाईल बघ. त्यावर तिच्या आईचे देखील डोळे भरून आले. ज्या गोष्टी आपण मुलांना समजायला हव्यात त्याच गोष्टी आपल्या मुलगा आपल्याला समजून सांगतोय हे बघून त्यांना अभिमान देखील वाटला आणि आपल्या चुकीची लाज देखील वाटली. मग शिल्पाला मान सन्मानाने तिला तिच्या घरी म्हणजे सासरी पाठवण्यात आलं.
मित्रमैत्रिणींनो, आपल्या भारतात संयुक्त कुटुंब संस्कृती असलेल्या भारतात आजही अनेक पिढ्या एकत्र एका छताखाली राहतात. मात्र हळूहळू काळ बदलला असून विशेषतः मोठ्या शहरांमध्ये मोठ्या संयुक्त कुटुंबाऐवजी फक्त लहान विभक्त कुटुंब दिसतात. अशा परिस्थितीत मालमत्तेबाबत अनेकदा वाद होतात. जवळपास कोणत्या ना कोणत्या घरात मालमत्तेवरून, प्रॉपर्टीवरून वादविवाद आणि भांडणं होताना अनेकदा पाहायला मिळालं आहे. काही घरांमध्ये मालमत्तेवरून झालेला वाद कायद्याच्या हस्तक्षेपाशिवाय सोडवले जातात, तर काही ठिकाणी प्रकरण न्यायालयात पोहोचते. मालमत्तेची लालसा वडील आणि मुलाच्या आणि मुलीच्या नात्यात कटुता आणू शकते. मुलींना हिस्सा मागितला तर मग मुलींना भाऊ कोणत्या सणासुदीला भाऊबीजेला बोलवत नाही, त्यांच्या नात्यामध्ये कटुता येते, जशी शिल्पा आणि अमितमध्ये आली असती. पण समजत असल्याने, समाजात असल्याने त्यांनी ती कटुता येऊ दिली नाही. पण मग मित्रांनो, पूर्वी बहिणीला हिस्सा मिळत नव्हता, फक्त मुलांनाच मिळत होता. परंतु कायद्याने सर्व मुलांना समान हिस्सा मिळत होता. ही संपत्ती वडिलोपार्जित असेल तर सर्वांना समान हिस्सा, त्यात बायका पण आले, पण मुलींना मिळत नव्हता. एक मुलगी म्हणून आणि तिचे लग्न झाले तर या घराशी काही संबंध राहिला नाही. मुलीची परिस्थिती चांगली नसेल किंवा ती विधवा असेल तरी तिला हिस्सा मिळत नसे. पुढे आता कायदा बदललाय व मुलीचा पण समान हक्क ठरलाय. त्यांचेच अपत्य म्हणून ती हकदार झाली आहे. आता कायद्याने ती समान हकदार आहे. तिचे लग्न झाले असले तरी एकापेक्षा जास्त मुले मुली असतील तर त्यातला एकच आपल्या नावावर करू शकत नाही. कोणा एकाला आपल्या नावावर करायचे असल्यास इतर हकदारांना सरकारी कागदपत्रांवर लेखी द्यावे लागते. आम्ही स्वइच्छेने यावरची मालकी हक्क सोडत आहे वा कोणाला ज्याच्या नावाला देत आहे त्याला देत आहोत. मुलीला वाटा नाही मिळाला व तिने नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिले नसेल तर ती कोर्टात अशी केस करू शकते. म्हणजे एकूण काय, सर्व मुलांना समान हक्क आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची ही महत्त्वाची माहिती कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.